आपण पाहत आहे Sangam news T V network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून. आज आपण केळापूर तालुक्यामध्ये पाहपड या गावामध्ये आहोत. यवतमाळपासून लगभग हे गाव साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर असेल आणि यांच्याकडे सतरा लोक आहे. या गावामध्ये सतरा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि ते शेतकरी गेल्या एकोणीसशे पंच्याण्णव पासून म्हणजे आज अठ्ठावीस वर्ष होऊन राहिले हे लोक शेती वाहत आहे. परंतु एकीकडे शासन म्हणतो का जिथे जमीन असेल तिथे आम्ही तुम्हाला शेती देऊ, पक्के पट्टे देऊ आणि तुमची व्यवस्था करून दिल्या जाऊ. परंतु या लोकांनी त्या काळामध्ये अतिक्रमण करू नये, आजवर कुठल्याही प्रकारचे सातबारे यांना शासनाच्या वतीने देण्यात आलेले नाही आहे. तर इथले सतरा परिवार आज आपण संगम बहुउद्देशीयला दत्तक घेत आहे आणि तातडीने येत्या काही काळातच फार लवकर आपण या लोकांना, या सतरा लोकांना शेतीचे पक्के पट्टे शासनाच्या नियमानुसार करून देण्याची तर मी शाश्वती देत आहे. आणि हे काम संगम बहुउद्देशीय करतील आणि त्याची टीम केळापूर तालुक्यातील ती करून घेतील. या तालुक्यातील जे काही शेतकरी असे मागासलेले असतील, त्यांच्या ह्या समस्या असतील, त्यांना पक्के पट्टे नसते मिळतील तर त्यांनी संगम बहुउद्देशीयच्या लोकांसोबत संपर्क साधावा आणि हा सर्व कारभार पाहणारी इथं जी टीम आहे ती लक्ष देतील. त्याच्यामध्ये विशाल साठे हा पण एक यांच्या टीममध्ये असेल. असे अकरा लोक आहेत इथल्या टीममध्ये. परंतु आता ज्या लोकांना आपण पक्के पट्टे देणार आहोत एकोणीसशे पंच्याण्णवचे ज्यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल झाले होते, ते एक आहे भीमा मेश्राम, तुकाराम आत्राम, चिन्नू आत्राम आणि अर्जुन आत्राम, लता टेकराम, सीमा मेश्राम, नागोराव मेश्राम, गणपत लक्ष्मण सरपाम आणि मारुती सरपाम. आता काही नावं याच्यामध्ये म्हणजे ओळखायला येत नाही, परंतु अशा सतरा लोकांना येत्या काही काळातच आपण पक्के पट्टे देणार आहोत संगमच्या वतीने, तर याची मी शाश्वत देते आणि हे परिवार संगमला दत्तक झाले असं मी इथे जाहीर करते.
जय श्री
जय श्रीकृष्ण. ठीक आहे.